मी आली या माळव्याच्या दुकानात.
माळव्याचं दुकान आहे का इथं?
इथं माळव्याचं दुकानच दुकान आहे. वांग्याची झाडं बघितली तेव्हा बघा. आणि ह्या ही घेतलंय माळवच माळव. कशाला एका दाना जायचं आहे बघा. ह्या पिशवी वरून शिना माळव ह्या खाली गवारी
गवारी, भेंडी आणि घेवडा, वांगी
वांगी, अजून कोथिंबीर घ्यायची, हुडकायची. टुचली कुठं तीच माहिती नाही, ती हुडकून घ्यायची आहे आता.
हुडकायची आहे.
हुडकायची, हुडकल्याशिवाय माळव गावतो बे.
मग हे काय सगळे या झाडाच्या बुडक्यात कोथिंबीर हलती की वाऱ्यानं
ती लवान नाही तर लवान ना, हा लवान जायचं सगळीकडे बघील तिकडे लवान नाही तर.
लवान नाही तर. तर मित्रांनो हे बघा इकडं बघा, ही वांग्याची झाडं केवढी मोठी आहे ती.
हा नादच करायचं नाही. आणि त्याला वांग पण रप्याच्या रप्या लागतंय, बारकं लागत नाही. केवढं आहे वांग? हा माझ्यासारखं काय मोठं लाट काय करायचं, बारकं राहायचं नसतंय माणसानं, हमेशा खाऊन पिऊन मोठं व्हायचं असतंय.
तुझ्यासारखंच आहे. हां, तू मोठी आहे तसंच वांग बी मोठं आहे ना. हां, तर बघा ह्या बाई गवारी झाडं केवढी मोठी झाली ती.
हा
काय गवार तुडती का पालं तुडती तू?
पा पाल पण खाते ती, पण आज माझा उपास आहे,
आणि पालं काय खायला आणि खराब आहे पालं.
नाही खात.
आणि ह्या बघा हे मित्रांनो वाळले शेंगा बियाला घ्यायला लागलोय जरा, कारण आपल्या रानात बी थोड्या तिथं कुठंतरी एक वापा करायचा आणि टोचायचं, म्हणजे आपल्याला बी उपयोगी येते त्या खायला ही हो का नाही.
घ्या घ्या टोचूया आपल्या हवालापाशी टोचूया. किशात टाका, किशात टाका. एक दोन बी गावलं तर
एक दोन बी गावलं तर गावलं. आणि नक्की मित्रांनो सांगा हे बघा त्या दिवशी आम्ही
बहिणीनो, माझ्या बहिणीनो भावानो बघा माळवच माळव घेतलं या. दाजी नुसतं माझ्या मागं फिरत्यात. दाजीला काय काम करू वाटत नाही. दाजी झाले ते आगाव, स्वकाळ झाले ते स्वकाळ.
सकाळ सकाळ बायांची कामं गाड्याला करायला होती म्हणल्यावर कोण सकाळ झालं.
तर हे आपल्या म्हणजे ह्यांचा मेहुणा, ह्यांच्या मेहुण्याचं रान आहे. ह्यांच्या मेहुण्याच्या रानात माळवच माळव होतं. मग मग सांगितलं होतं फोनवर न्या जावा म्हणून शिना. मग आल्यावर सहज सहज म्हणजे न्या जा माळव हाय नंदा आका, म्हणजे आम्ही त्यांना नंदा आका म्हणतो. त्या म्हणल्या न्या जा हाय माळव ही भरपूर, तुम्हाला येऊ वाटत नाही आणि वाटत नाही म्हणल्या, तुम्हाला आयतं घरी पोच करायचं आहे. मग त्यांचं पण बरोबर आहे का नाही, आपण पण यावं न्यावावं. आणि ह्यांनी जात्यात येत्यात वाटणी, पण कधी सुद्धा जाणार नाही तर घेणार नाही तर. आज सहजान सहज आली, मग म्हणलं चला आता थोडं मला गवारीच्या शेंगा तोडू लागा. तोडू लागितल्या थोड्याफार लाईन आहे, पण ह्या बाई वज गोटूळ का गोटूळ आहे का, केवढं गोटूळ, मोठंच्या मोठं गोटूळ झालं.
हां, आताशी सहावा महिना चालू झालाय,
हा आता सहावा महिना कुठनं चालू व्हायचा आहे? हा पाचवा संपला.
पाचवा संपलाय.
ही आले तर लाडाला आता ह्यांच्या नादी लागून चालत नाही. तर माझ्या बहिणीनं बघा बरं इकडलं वातावरण कसं आहे, मस्त आहे का नाही इकडलं? ही कसलं भारी वाटतंय.
हाय हाय
जरा घरातनं बाहेर निघल्याशिवाय पण बरं वाटत नाही हो.
आज आमच्या बहिणी येत गेल्यावर कसं हिला माळव तोडायला ध्यानात आलं बघा. ही मेवणे येत गेल्यावर
यांच्या बहिणीच्यातनं आणलं माळव मी आपण कचकाटून तोडून शिना गेवड्याची शेंगा यावा इतक्या मांडा अर्धा किलो पेक्षा पण जास्त आहे ती. वांगी किलोभर आणली, भेंडी किलोभर आणली, गवार अर्धा किलो आणली आणि इथं आळूची पानं पण आहे ती बघा. अहो ही
आळूची पानं लय आणली ती, सरायची नाही ती अगं.
होत तेवढी आणली. आणि अजून वर गवारी शेंगा ही तोडा म्हणजे तोड म्हणत होत्या मला.
नाही शेंगाची झाडं अजून भरपूर राहिली, पण ही काय बारीक दिशा असल्यामुळे उरकना
हम्म दिशे हाय चव देत वा, दिशे आहे का नाही ते चव देत.
उरकना तोडाय हो, चव देऊन का करायचं आहे? किती जरी तोडलं तरी बी उरक नाही.
तोडलं तरी पण उरकत तोडल्या उरकत नसतं व्हय. कूस लागायला लागली साहेबासनी.
सगळ्यात जलद झालं बघा ह्या बघा ही घेवडा तेवढा तोडून, त्याला काय धरले एकदम असं पासा पासा ये तुटलं लगेच.
कना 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 कुठलं बाया घेतलं तोडून शिना. आणि सगळं देशी आहे बरं का माझ्या बहिणीनं. बाई घेवडा पण देशी आहे, वांगी पण देशी आहे, तीन भेंडी पण देशी आहे आणि सगळ्यात देशी गवार आहे. एवढीच आहे बोट भरून चव लय देत या. ह्याच्या आधी पण मी आणली होती गेल्यावर. कधी पण जाऊ द्या, रिकाम्या हाताने येत नाही मी नंदा आकाशातनं, काय ना काय असतंय. आता पण यायला लागली तर मला म्हणल्या आली तशीच चालली जा की ते माळव्यातनं ह्या जाऊ माळव तोडून शिना. दिलदार माणूस आहे, म्हणणार तर पाहिजे की. मग आपलीच पाहुणे येते पण एखादा काय म्हणतं असू द्या उद्या परवा दिवशी आपल्याला आपल्याला
त्याने बी मित्रांनो काय केलंय, डाळिंबाची लागवड केलेली आहे, त्यात लेटरलं आहे, त्याच्यावर आपलं टोचलेलं आहे, मध्ये असं गॅप राहतोय, त्यात दोन दोन एक दोन एक दोन बी लावलेलं आहे.
हा त्यात लावलंय. अहो किती का लावा ना, कसं काय असणार जे त्याला लागतच.
अहो तेवढं जरी केलं किंवा साधा एक अर्धा गुंठा किंवा चार सऱ्या काय बी लावा तुम्ही, घर चालतंय तेवढ्या.
हा घर चालतंय तेवढं.
मी पण याला म्हणतोय आपल्या वरल्या मकापाशी चार सारे जे आहेत त्या रस्त्याचं चार सऱ्या एक सारा दंडा पसला ते काढूया म्हणतोय, त्यात लावूया, आपल्याला तेवढंच जी माळव्याला पैसे जाते ती होतेल.
चार सार म्हणा सर. बर
आणि त्याच आता मका आहे ती जिथं लावूया म्हणतोय त्यात मागल्या वेळेस आम्ही कांदा आणि वांगी लावली होती उन्हाळ्यात. कांदा किती किलो निघालतं?
दोन एक किलो निघलं असते कांदा काय कांदा चांगला तीन एक किलो कांदा निघेल, तीन चार किलो कांदा निघेल.
हा चार साडेचार किलो कांदा निघालं आणि दोनच वांगे भाजी झाले आणि पाणी पाणीच नव्हतं परत त्याला, पाण्या वाचून जळून गेलं ते.
पाणी वाचून आता पण म्हणते मी आता जरा वीस धन हे आणावं ह्यांना, आता लावते घटी भरणं धन आणि गवारीचं बी पण आता मी येताना ह्याच ह्याच बी आणल्यात आहे. घेवड्याचं काय बी बी गावलं नाही तर, कारण की आताशी घेवड्याला भर आल्यामुळं त्याचं बी गावलं नाही तर आता हळूहळू करते मी पण माळवं. काय नाही कसं होतंय, माळवं आणायला सांगितलं का नाही, एक आणायला सांगितलं की दुसरं आणून ठेवते ती. त्यापेक्षा आपली आपण ती घरी केलेलं अंगी लागतंय बघा माझ्या बहिणीनं. काय तर केल्याशिवाय चालत नाही.
एक आणा शायलं दुसरा आणाय माणसाला काय पैसे जास्त झाले तर होय ग.
अहो माळवच तसं नाही.
आ हा मग ही गोष्ट ध्यानात की घे. त्या दिवशी पिशवीच्या बुडक्याला बाजारात चारशे रुपये गेलं.
चारशे रुपये गेलं तेवढं मात्र खरं आहे बघा, चारशे रुपये गेलं. आणि हे डोकं दुखायला लागले बघा दादूला, अजून पण बरं वाटत नाही, त्याचा ताप काय निवना. नको ती टपुरीला याक करून ठेवलं ह्या बिचाऱ्यानं. ऐकत तर कुणाचं नाही, तर स्वतःच खरं करते आणि सदर स्वतःच खरं करतात.
होय होय, स्वतःच खरं करते तर स्वतः बोलवून घेते या भला मोठा इथं आहे म्हणून.
नका म्हणलं होतं आम्हाला काय माहित, मला वाटलं कोणाच्या जाळीत ना आलाय का जात नाही म्हणून म्हटलं.
धारा म्हणली घ्या आपण कोंडू म्हणून त्याला ताणून ताणून धरून आणला.
फुकटचा कोंबडा आणला आणि हजार रुपये दवाखान्याला गेलं तरी पण पोराचा ताप निवड नाही अजून. सारखं रडतंय, त्याचं डोकं म्हणून राही नाही, दुखतंय, नुसत्या शिरा फना फना करते त्या. काय करावं काय नाही काय कळ नाही.
एका दादाने कमेंट केली की त्यांचं नाव ईमेल I D माहिती आहे दादा, तरी पण एका दादानं म्हणतोय रागाला जाऊ नका, त्याच्यावरनं दहीभात उतरून टाकाय सांगितलं.
बघू की मग ती तर करूया.
असा सल्ला दिल्याबद्दल
आम्हाला सल्ला असा सल्ला देणारा किंवा चांगलं सांगणारा आमच्यात आता जाणतं कोण नाही,
होती आपल्यात वडीलधार माणूस कोण नाही काय.
कोण नाही. ती सांगितलं त्यांचं मनापासून मी आभार मानते. असंच सांगत जावा, आम्हाला काय म्हणजे असलं माहिती नाही. आणि कसं असतंय, घरात मोठी माणसं असली सांगते ती, असं करू नका तसं करू नका, वाईट वांगा काय असतंय काय नसतंय त्यातला अनुभव देते ती, सल्ला असते. तर तसं आम्हाला आता कोण नाही सल्ला देणार. जरी कोण तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल, जरी माझ्याकडं काय चुकत असेल तर माझ्या भावानो काकानो मामानो जरा सांगत जावं मला. असं जसं आज तुम्ही मला सांगितलंय तसं इथून पुढे पण सांगा. तर कसं असतंय, अनुभव नसला का नाही बुद्ध्या कमी चालती होय.
मला आहे की मी सांगतो की तू एक किलो चिकन आण.
अनुभव नसल्यामुळं काय कळत नाही, आपण चुकीचं करतोय का बरोबर करतोय हे कळत नसतं.
अगं सांगतो ते ऐक, एक किलो चिकन आण, एक बिडे बंडल आण
ए बाया लोक कसं तसलं काय सुद्धा बोलणार मला,
आणि एक दारूचा तुकडा आण आणि तिथं नेऊन सगळं शिजवून ठेव.
तसलं काय सांगणार आम्हाला, तसलं माहित पण नाही. शी काय
मी आहे तू ढिलं पडून तिथं नुसतं तू नेऊन ठेव.
तुम्ही खाता का बघा बरं कसं आहे.
हा असं तुला सांगणार पाहिजे ना कोणतर, मी सांगतो की.
तर काल मी तुम्हाला काय म्हणलं होतं, दाजी बदल होणार आहे. दाजी तुमचा एवढा जर आगाव आहे, दाजीला काय सांगावं काय म्हणते ते ना, तसं पलटी आणली हो दाजी ना. आधी दाजी होय म्हणलं, बदल करतो म्हणलं, कशाचा बदल आहे, काय सुद्धा बदल नाही.
कशाला मग माझ्याबद्दल आहेच की. मित्रांनो, श्रावण महिना चालू झाला म्हणजे आज आणि उद्यापासून, आजचा लाचच दिवस आहे, तशी नियमानं आज आमुष आहे, उद्यापासून श्रावण चालू झाला आणि श्रावण महिन्यातला उद्याचा पहिला सोमवार.
उद्याचा पहिला सोमवार
तर आपण ह्या महिन्यात हिला शब्द दिलाय की कसल्याही फुटकाळाला दारूला कसल्या हात लावणार नाही म्हणून, हे सांगेल ते ऐकायचं.
बरोबर.
तर एवढा महिना हिचा आपण ऐकायचं, ह्या महिन्यात किती त्रास देते आणि किती नाही बघायचं.
आता हे सांगल ती नव्ह
आणि जर एवढा महिना संपला आणि हिची त्रासाची सीमा जर ओलांडली तर मग फायरिंग काढायची.
नाही, मी जी काय सांगल मग मी काय का असना, ती तुम्हाला ह्या महिन्यात करावंच लागेल.
हम्म.
मग काय का असताना म्हणलंय मगाशीच म्हणलंय तुम्ही काय म्हणला सगळं आहे
अजिबात करणार नाही. काय नाही. तर मित्रांनो, हिनं आणले ते शेंगा चालू आहे ते हिज नीट कराय. आणि आता कसं झालंय, लाईट नाही सकाळपासनं. सकाळपासनं पोराला पण खाय,
मला पण नाही कोणालाच नाही.
कोणालाच खाय.